लाडूसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये मी घेतलेले आहेत हे पोहे, शेंगदाणे, गूळ आणि काजू बदाम. आपण आता हे सर्व भाजून घेऊया. पहिले आपण पोहे भाजून घेऊया. गॅस मध्यम आचेवरच ठेवून द्यायचा आहे. पाहू शकता आपला पोह्याचा रंग चेंज झालेला आहे. आता हे पोहे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपण काजू बदाम भाजून घेऊया. आता हे काजू बदाम मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. आता मी घालत आहे थोडं साजूक तूप आणि हा गूळ. आपला गूळ चांगला मेल्ट झालेला आहे. गॅस बंद करूया. आता आपण हे सर्व भाजून घेतलेलं आहे ना, हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. पोहे सेपरेट वाटून घेऊया आणि शेंगदाणे आणि काजू बदाम हे एकत्र वाटून घेऊया. हे आपलं पीठ वाटून झालेलं आहे. आता ह्यामध्ये घालत आहे मी वेलची पावडर आणि थोडी जायफळ पावडर. आता ह्यामध्ये घालूया गूळ. चांगला आपण मिक्स करून घेऊया.
सर्व गूळ एकदाच न घालता थोडं थोडं घालून मिक्स करा.
आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण ह्याचे लाडू बनवायला घेऊया.
आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.